मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण Police Bharti संदर्भात, वयवाढ GR संदर्भात, अर्जाची मुदतवाढ संदर्भात अपडेट पाहणार आहोत. त्याच्यानंतर मुंबईला, ठाण्याला, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरला फॉर्म भरणारे विद्यार्थी फसले आणि मित्रांनो आता मुंबईला जास्त फॉर्म आल्यामुळं याचा काय परिणाम होणार आहे, विद्यार्थ्यांचं कसं नुकसान होईल का फायदा, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तीन तीन महत्त्वपूर्ण मित्रांनो अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. Police Bharti संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या ज्या काही अपडेटी आहे त्या तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मेन म्हणजे मुद्दा असा आहे की Police Bharti वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात, अर्जाची मुदत वाढण्यासंदर्भात तर केंद्र सरकारची जी काही अपडेट आहे, तर केंद्रामधून काय अपडेट आलेली आहे किंवा मित्रांनो अपडेट काय, सर्व काही मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, आतापर्यंत विद्यार्थ्यांची अर्ज भरण्याची मुदत संपलेली आहे आणि आता याच्या पुढे ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांनी मित्रांनो कोर्टामध्ये केस टाकलेली ती सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याच्यावरती निर्णय झाला नाही आहे. ती गोष्ट पुढे ढकलण्यात आली, विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढून भेटण्यात आले नाही मित्रांनो. याच्यामुळं गोरगरीब तमाम मित्रांनो 1 लाखच्या वरती विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान झालं की त्यांना संधी भेटली नाही. तर लक्षात घ्या, अजूनपर्यंत मित्रांनो कोर्टाचा कुठलाही निर्णय झालेला नाही आहे की विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून द्यायची किंवा नाही. आणि याच्यासाठी विद्यार्थ्यांनी निवेदन पाठवली, आमदार खासदार असो, मंत्री असो किंवा कोणी असो, या मित्रांनो लक्षात घ्या कोर्टात याचिकासुद्धा दाखल करण्यात आली. आणि आता मित्रांनो अपडेट अशी आलेली केंद्राची की विद्यार्थ्यांनी नितीन गडकरी साहेबांना सुद्धा मित्रांनो निवेदन दिलं, तिथपर्यंत मागणी केली की गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थ्यांना मित्रांनो 1 लाख विद्यार्थ्यांची वयोमर्यादा जर संपलेली आहे तर त्यांना वयोमर्यादामध्ये संधी द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी प्रचंड प्रयत्न केले मित्रांनो, परंतु अजून तिथून सुद्धा कुठलाही रिस्पॉन्स आलेला नाही आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळेच विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि काही विद्यार्थ्यांनी मित्रांनो लक्षात घ्या, वयोमर्यादामुळे मित्रांनो त्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे तर प्रचंड मित्रांनो. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे अर्जाची जी काही मुदत आहे तर ती मित्रांनो वयोमर्यादा जर वाढवून देण्यासंदर्भात नितीन गडकरी साहेब किंवा महाराष्ट्र शासनाने जर का निर्णय घेतला मित्रांनो तर अर्जाची मुदत पण वाढेल मित्रांनो. कारण मित्रांनो वयोमर्यादामध्ये संधी भेटेल आणि अर्जाची मुदत पण वाढेल. मग वाढेल तर किती दिवस वाढेल आणि कधी वाढेल, आणि वाढेल तर मित्रांनो वाढेलच का, म्हणजे मित्रांनो निर्णय होईल किंवा नाही हे सांगणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, निर्णय होईल किंवा नाही याच्या बाबतीत विद्यार्थ्यांनी प्रयत्न केलेले आहे, परंतु आतापर्यंत झालेला नाही आहे. आता अर्जाची मुदत बी संपली आणि संपूर्ण विषय संपला. माहिती समोर आली की 20 तारखेला म्हणजे 20 मे नंतर मित्रांनो Police Bharti मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर संपूर्ण डाटा समोर आलेला आहे. तर आता निर्णय होईल किंवा नाही हे कोणी सांगू शकत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. निर्णय होणं न होणं मित्रांनो हे शासनाच्या हातात आहे. शासनाचं मित्रांनो या ठिकाणी शासनाजवळच निर्णय घेण्याचा अधिकार आहे, शासन निर्णय घेऊ शकतो, परंतु विद्यार्थ्यांच्या हितासाठी फायद्यासाठी गोरगरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी मित्रांनो शासनाने न्याय दिला पाहिजे, वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत.
त्यांना एक तरी किमान संधी द्यायला पाहिजे, शेवटची संधी म्हणून एवढी शासनाला रिक्वेस्ट राहील. तर आता मी तुम्हाला बोललो की निर्णय होईल किंवा नाही, शासनाचं मित्रांनो निर्णय घेणं शासनाचं काम आहे. त्यांनी जर निर्णय घेतला तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे. होईल किंवा नाही होईल हे कोणी सांगू शकत नाही आहे. प्रयत्न करायचं आपलं काम होतं, विद्यार्थ्यांनी केलेले महाराष्ट्र सरकारकडं, केंद्र सरकारकडं मित्रांनो, त्याच्यामुळे निर्णय शासनाने घ्यायला तरी पाहिजे होता, विद्यार्थ्यांना संधी द्यायला पाहिजे होती. आता हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जशी अपडेट येईल समोरची मुदत वाढ वयवाढ बाबतीत तशी मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मुंबई, ठाणे, त्याच्यानंतर रायगड, छत्रपती संभाजीनगर फॉर्म भरणारे विद्यार्थी या ठिकाणी फसले. आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त अर्ज आल्यामुळे मुंबईला या ठिकाणी विद्यार्थ्यांचा मित्रांनो नुकसान होईल का आणि मैदानी किंवा लेखीवर काय परिणाम होईल, तर असा सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुमची तयारी तुम्हाला जास्तीत जास्त करायची. जर अर्ज जास्त आलेले तर तुमचं काम आहे जास्तीत जास्त तयारी करणं. जेवढी तुमची तयारी असेल तेवढे तुमचे मेरिटमध्ये चान्सेस येण्याचे आहे. तुमची तयारी मॅटर करते मित्रांनो की तुम्ही भरती होऊ शकतात किंवा नाही. जास्त फॉर्म आले, कमी आले, किती आले, काय आले याच्याशी तुम्हाला घेणं देणं काहीच असलं नाही पाहिजे. फक्त फोकस मेन म्हणजे तयारी. जर मला लागायचं आहे तर मग माझं काम आहे तयारी करणं. तर मित्रांनो मग तयारीच करा जास्तीत जास्त, या गोष्टींवरशी लक्ष देऊ नका. परिणाम काय होईल, फक्त मित्रांनो मेरिट जास्त लागेल, बाकी काय होणार आहे, बाकी काहीच होणार नाही. परिणाम परिणाम काहीच होत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. फक्त मित्रांनो मेरिट वाढेल, कट ऑफ वाढेल, बाकी काय होणार आहे. मग तुम्ही जर तयारी करताय जास्तीत जास्त करा ना, हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जास्तीत जास्त तयारी केली तर कट ऑफमध्ये बसणार आहे. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, काळजी करू नका, फोकस तयारीवर ठेवा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं की वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत किंवा मित्रांनो या ठिकाणी कधीपर्यंत द्यायला पाहिजेत, काय द्यायला पाहिजेत, सगळं काही डिटेलमध्ये मित्रांनो मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. कमेंटमध्ये तुम्हाला काही नशीन समजलेलं तर विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.